राष्ट्रवादी
काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांचा, पवार साहेबांचा. शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या तालुक्याच्या बैठकीसाठी उपस्थित असणारे, ज्यांनी आत्ताच आपल्या भावना व्यक्त केल्या असे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय फुलचंद भाऊ कराड, विधानसभा मतदारसंघाचे नेते राजेसाहेब देशमुख, राष्ट्रवादीचे नेते आमचे मित्र राजाभाऊजी फड, जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती प्रभाकररावजी वाघमोडे साहेब, तालुक्याचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे सरचिटणीस माझे सहकारी लुगडे महाराज, व्यासपीठावर उपस्थित असणारे शहराचे अध्यक्ष जीवनरावजी देशमुख, बाळासाहेबजी देशमुख, या ठिकाणी उपस्थित असणारे डॉक्टर देशमुख साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मंडळी, उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवरती प्रेम करणारे सर्व तरुण मित्रांनो, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष देशमुखताई आणि सर्व आमच्या भगिनी, आज या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या अनुषंगाने ही बैठक या ठिकाणी बोलवलेली आहे. या बैठकीमध्ये तालुक्यातील प्र, प्रमुख कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकून घेण्याचं काम आपण या ठिकाणी सगळ्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, काही दिवसावरती ही निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये पक्षाची परिस्थिती काय आहे आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं या ठिकाणी ऐकून घेतलं पाहिजे, यासाठी ही बैठक आयोजित केली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे.
अठरा पगड जातीला सोबत घेऊन पुरोगामी विचार आपल्याला या ठिकाणी रुजवायचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोबत परळी सारख्या ठिकाणी जो कार्यकर्ता या ठिकाणी काम करतो त्याचं मी जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. कारण की परिस्थिती काय आणि कशी आहे तुम्ही रोज या ठिकाणी अनुभवताय. राज्याला या परिस्थितीची माहिती झालेली आहे. आपल्या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने राजकारण चालतं ते खऱ्या अर्थानं लोकशाहीला धरून आहे का, असा खरा प्रश्न प्रत्येक सामान्य माणसाला या ठिकाणी पडलेला. आज आपण बघतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ज्यावेळेस या ठिकाणी पार्टी फुटली, अजितदादा पक्षातून बाहेर पडले, त्यावेळेस खऱ्या अर्थानं या जिल्ह्यातला प्रत्येक माणूस जो शरदचंद्रजी पवार साहेबांवर प्रेम करतो त्यांनी या ठिकाणी पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम प्रामाणिकपणे या जिल्ह्यातल्या माणसांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपले बबन भाऊ गीते हे देखील त्या ठिकाणी पुढे आलेले. ज्यावेळेस पक्ष अडचणीत होता त्यावेळेस या ठिकाणी पक्षाला साथ देण्याचं काम या सर्व मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, त्यांच्याबद्दल काय झालं, त्यांना कुठल्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु जे बबन भाऊ गीतेवरती प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये आमचे जे राजे त्यांनी या ठिकाणी भावना व्यक्त करताना सांगितलं की बबन भाऊ गीतेवरती जे खोटे गुन्हे दाखल केले त्याच्यानंतर कुणी लक्ष दिलं नाही, पक्षाने या ठिकाणी त्यांचा सन्मान केला नाही, कुणी बॅनरवरती फोटो टाकला नाही. त्या गोष्टी फार छोट्या आहेत, कारण की बबन भाऊ गीतेंचं स्थान पक्षामध्ये काय आहे हे आमच्या हृदयामध्ये हे या ठिकाणी सांगायची गरज नाही. त्यांच्याबद्दल खोटा गुन्हा झालेला हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु या तालुक्यातलं राजकारण इतकं खालच्या दर्जाला गेलेलं आहे. जो कार्यकर्ता पुढे होऊन या ठिकाणी काम करल त्याला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवायचं काम या ठिकाणी केलं गेलं. त्याला बरेच उदाहरणं या ठिकाणी अनेकांनी या ठिकाणी सांगितलेले. म्हणून मित्रांनो, काळजी करू नका, कारण की ज्या ज्या वेळेस अन्याय होतो, अत्याचार होतो, त्या त्या ठिकाणी त्याचा अंत देखील या ठिकाणी झालेला आपण पाहिला. आपल्या परळीमध्ये एक दीड दोन वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती, जोपर्यंत स्वर्गीय संतोष देशमुखचं प्रकरण घडत नव्हतं त्यावेळेस ज्या पद्धतीने इथं लोक काम करत होते त्यावेळेस खऱ्या अर्थानं परळीची परिस्थिती या ठिकाणी राज्याला ती माहिती आहे. प्रत्येक जण जो कोणी पुढे येईल त्याला दाबण्याचं काम या ठिकाणी होत होतं. अनेक लोक संपवण्याचं देखील काम या ठिकाणी झालं, परंतु त्या गोष्टी देखील या ठिकाणी त्या गोष्टी थांबल्या गेल्या. त्याचं कारण आहे अन्याय अत्याचार ज्या त्या ठिकाणी जास्त होतो त्या ठिकाणी उद्रेक ज्यावेळेस होतो त्याचा अंत या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही आणि ती परिस्थिती आता इथं आलेली आहे. म्हणून काळजी करू नका, कारण की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सोबत आपण काम करतोय. शरदचंद्रजी पवार साहेब हे या ठिकाणी सामान्य माणसाला ताकद देणारा नेता आहे. फुलचंद भाऊंनी सांगितलं की माझं तिकीट कशा पद्धतीने झालं. आज बबन भाऊचे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना मान सन्मान भेटत नाही, त्यांना संधी मिळत नाही असं देखील बोललं जातं. परंतु ह्या कार्यकर्त्याला देखील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सगळे दार या ठिकाणी खुले राहतील. ज्या कार्यकर्त्याला काम करायची इच्छा आहे त्याला संधी देण्याचं काम पक्ष या ठिकाणी करणार आहे. मग ती स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असेल किंवा पक्षाचं काम करण्याची कुणाची इच्छा असेल, याला देखील स्थान आपण या ठिकाणी नक्की आपण स्टेजवरले बसलेले सर्व नेते या ठिकाणी आपण देण्याचं काम करणार आहे. म्हणून या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे, परिस्थिती जरी वाईट असली तर त्या परिस्थितीमधून आपल्याला मार्ग काढायचा आहे आणि हा मार्ग आम्ही बीडमध्ये बसून काढणार नाही, इथं बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी काढायचा आहे. आणि आपल्याला गटबाजी करून पक्ष कधी मोठा होत नाही किंवा व्यक्ती मोठा होत नसतो. या ठिकाणी व्यक्तीच्या भोवती या ठिकाणी आपल्याला राजकारण फिरवायचं नाही, पण आपण ज्या नेत्यांच्या सोबत काम करतो तो नेत्याचे विचार खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी पुढे न्यायचे. म्हणून आपण इथं प्रत्येक जण या ठिकाणी बैठकीला उपस्थित आहे तो पवार साहेबांवरती प्रेम करणारा कार्यकर्ता उपस्थित आहे. म्हणून मला एकच सांगायचंय, निवडणुका अतिशय जवळ आलेल्या आहेत. परिस्थिती काय, आपल्याकडे ताकदीचे उमेदवार नाहीत असं प्रत्येकाने बोललं गेलं. तुम्हाला मित्रांनो एकच उदाहरण सांगतो, दिंडोशी मतदारसंघातले जे लोकसभा मतदारसंघामध्ये जे खासदार झालेले भगरे गुरुजी, तो तालुका अध्यक्ष म्हणून काम करणारा माणूस आहे आणि त्या भगरे गुरुजींनी या ठिकाणी केंद्रीय मंत्रीला मंत्र्याला या ठिकाणी पाडून त्या ठिकाणी दीड लाखाच्या फरकाने ते निवडून आलेले आहेत. भारती पवार जे होते मंत्री, त्यांना पाडून भगरे गुरुजी हे जवळपास दीड लाख मतांनी त्या ठिकाणी विजय झालेले आहेत. म्हणून काळजी करू नका, कारण की विचारांनी आपण जर पक्के असो, आपली लढाई जर प्रामाणिक असेल, त्या ठिकाणी लोक देखील साथ देण्याचं काम करतायत. आज आपण फुलचंद भाऊंनी सांगितलं की अनेकांनी मराठा आरक्षणाचे विषय घेऊन अनेक आंदोलनं या राज्यामध्ये झाली, परंतु समाजाचं समर्थन कुणाला मिळालं?
तो काय प्रस्थापित माणूस आहे का? सामान्य माणूस आहे मनोज दादा जरांगे पाटील. पण त्याच्यामधला जो प्रामाणिकपणा आहे त्याच्यामुळं समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. म्हणून ज्यावेळेस आपण प्रामाणिकपणे काम करतो नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला संधी मिळण्याचं काम या ठिकाणी होतंय. कुणावरही अन्याय होणार नाही. ज्यांना ज्यांना ज्या ज्या ठिकाणी इच्छा आहे त्या त्या ठिकाणी प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली जाईल. ज्या ठिकाणी आपला कार्यकर्ता लढणार नाही आणि समीकरणामध्ये बसणार नाही त्याला विश्वासात घेऊनच त्या ठिकाणी नवीन कार्यकर्त्याला उमेदवारी दिली जाईल, असा शब्द मी जिल्हा अध्यक्ष म्हणून तुम्हाला या ठिकाणी देतो. परंतु काम करत असताना प्रामाणिकपणे करा. लढाई खूप मोठ्या माणसासोबत आहे, मोठा म्हणजे लोकांमध्ये नाहीये, फक्त पैशानी मोठा आहे. जे पैसे नंबर दोन मधून कमवलेले तेच पैसे तुमच्यावरती या ठिकाणी उधळण्याचं काम ही सत्ताधारी मंडळी इथं करते. म्हणून या ठिकाणी राजकारणामध्ये सामान्य माणसाचा आवाज दाबण्याचं काम परळी मतदारसंघामध्ये होत आहे. परंतु मित्रांनो, काळजी करू नका, कारण की बीड विधानसभा मतदारसंघाचं उदाहरण तुम्हाला माहित आहे की संदीप क्षीरसागर मागच्या वेळेस आमदार होते. अनेक जण म्हणायचे संदीप क्षीरसागर पाच नंबरला जातील, आठ नंबरला जातील, अशी परिस्थिती होती. परंतु पवार साहेबांच्या सोबत प्रामाणिकपणे राहणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी बीड विधानसभा मतदारसंघामध्ये संधी देण्याचं काम लोकांनी केलेलं आहे. म्हणजे एक नंबरला आणण्याचं काम केलं. एवढं मोठं जयदत्त क्षीरसागरांचं राजकारण या ठिकाणी संपवण्याचं काम पवार साहेबांच्या विचारानं त्या ठिकाणी केलेलं आहे. आज आपण बघतो लोकसभेची निवडणूक झाली, बजरंग बाप्पा या ठिकाणी निवडून आले, परंतु त्या बजरंग बाप्पाला बीड तालुक्याने जवळपास एक लाख तीन हजाराची लीड दिलेली. ती बासष्ट हजार मताची जी लीड आपण सांगतो ती फक्त बीड विधानसभा मतदारसंघाची, परंतु तालुक्याचा जर विचार जर केला तर त्या ठिकाणी एक लाख तीन हजार मताची लीड बजरंग बाप्पाला त्या ठिकाणी मिळालेली. म्हणजे एवढं मोठं मताधिक्य त्या ठिकाणी मिळण्याचं काम त्या ठिकाणी झालं. त्या ठिकाणी कुणीही नेता त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करत नव्हता, परंतु सामान्य जनता ही बजरंग बाप्पाच्या पाठीमागे उभा राहण्याचं काम त्या तालुक्यामध्ये झालंय. म्हणून मला एकच सांगायचंय की आता जिल्हा परिषदचं आरक्षण पडलेलं आहे, अध्यक्षपद हे राखीव अनुसूचित जातीसाठी ईसीसाठी राखीव राखीव आहे आणि बीड तालुक्यामध्ये अशी परिस्थिती आठीची आठी जिल्हा परिषद गटामध्ये आपला उमेदवार या ठिकाणी विजय होती, परंतु एका आरक्षण सुटलेलं नाही. म्हणजे भाऊ फक्त तुम्ही निव या ठिकाणचा उमेदवार निवडून आला, त्याच्या मागे सगळेचे सगळे सदस्य उभा करण्याचं काम आम्ही बीड तालुक्यामध्ये करू. म्हणजे बीड जिल्हा परिषदचा अध्यक्ष तुमचा परळीचा या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला राजाभाऊ पवारांना सांगायचंय की तुम्ही ताकद लावा, आमची ताकद तुमच्या पाठीमागे उभा करण्याचं काम गरजेचं आहे. ह्या संस्था आपल्या ताब्यामध्ये आणणं गरजेचं आहे. इथं सगळी सत्ता विरोधाकडे, कुणी मंत्री आहे, कुणी आमदार आहे, आपल्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळत नाही. म्हणून खऱ्या अर्थानं स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या विचाराचे लोक त्या ठिकाणी बसणं गरजेचं आहे. मग ती नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थानं या परळीतल्या सामान्य माणसाला न्याय द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी आपले कार्यकर्ते मोठं करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. म्हणून मला एकच म्हणायचंय, आपले हेवे दावे थोडेसे बाजूला ठेवा. आमचे माने पाटील हे माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतायत, त्यांची तळमळ आहे. गेले अनेक दिवसापासून ते डाव्या विचारसरणीमध्ये काम करतायत, परंतु त्यांचं काम करताना त्यांना उत्साह तेवढाच आहे आणि त्यांना राहत नाही, त्यांना थोडंही काही काही गोष्टी सहन होत नाही, कारण की तळमळीने कार्यकर काम करणारा कार्यकर्ता नेता म्हणून त्यांचं नाव आहे. म्हणून अशा माणसाला देखील आपल्याला सोबत घ्यायचंय, त्यांचा देखील मान सन्मान आपण राखला पाहिजे आणि सगळ्याला सोबत घेऊन अठरा पगड जातीला सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचंय. या ठिकाणी वाघोड प्रभाकररावनी या ठिकाणी सांगितलं की कुठल्याही जातीपातीचं गणित आपण डोक्यात मध्ये ठेवू नका. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी खऱ्या अर्थानं सामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याचं काम केलेलं आहे. या शहरामध्ये सातत्यानं या ठिकाणी भाजपच्या विरोधामध्ये कोल देण्याचं काम परळी शहराने शहरामध्ये आतापर्यंत केलेलं आहे. या ठिकाणी मुस्लिम बांधवांना देखील आपल्याला संधी देण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी करायचं आहे. ज्या ज्या वार्डामध्ये त्यांची ताकद आहे त्या त्या ठिकाणी त्यांना संधी आपण पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी नक्की देऊया, एवढं या प्रसंगी बोलतो. बराच वेळ झालेला आहे. अनेकांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त करताना या ठिकाणी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून पक्ष कसा वाढल, आपला विचार कसा पुढे जाईल यासाठी सगळ्यांनी काम करावं. या ठिकाणी निवडणुकीमध्ये उमेदवारी देताना सगळ्याला विचारात घेऊनच या ठिकाणी उमेदवार दिल्या जातील. या ठिकाणी आता सांगितलं की तालुका अध्यक्ष निवड करताना या ठिकाणी तुम्ही वेगळाच निर्णय घेतला, पण हे निर्णय घेत असताना या ठिकाणी वेगळं काही आपण करत नाही, कारण की इथले जे स्थानिक नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करून आणि ज्यांना या ठिकाणी आपण कमी केलं त्यांना देखील जिल्ह्यावर माझ्यासोबत या ठिकाणी घेतलेलं आहे. अजून कुणी कुणी नवीन कार्यकर्ते जर असतील, युवकमध्ये काम करणारे असतील किंवा फादर बॉडीमध्ये काम करणार असतील, अशा कार्यकर्त्यांना देखील संघटनेमध्ये आपण स्थान देऊया. काही महिला पदाधिकारी असतील त्यांना देखील या ठिकाणी महिलेच्या संघटनेमध्ये आपण काम करण्याची संधी या ठिकाणी पुढच्या वेळेस नक्की देऊया. आणि ज्यांना ज्यांना उमेदवारी इच्छुक आहे, कुणी नगरपालिकेला असेल, कुणी पंचायत समितीला असेल किंवा जिल्हा परिषद असेल, असे इच्छुकांनी या ठिकाणी आपले अर्ज तालुका अध्यक्ष आणि यांच्याकडे नेत्यांकडे द्यावे एवढी या प्रसंगी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.